मिरजेत टपाली मतदान प्रक्रियेला सुरुवात. SANGLI लोकसभा आणि इतर लोकसभा मतदारसंघातील कर्तव्यावर असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांनी मतदान हक्क बजावला, इतरांना मतदान करण्याचं आवाहन. आज SANGLI लोकसभा मतदारसंघातील तसेच इतर मतदारसंघातील कर्तव्यावर असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांची टपाल मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. शासकीय कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदान सुविधा निवडणूक आयोगाने केलेली आहे. पोस्ट ऑफिसतर्फे टपाल मतदान वेळेत मिळत नसल्याने कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानापासून वंचित राहावं लागत होतं. या टपाली मतदान प्रक्रियेत यावेळी बदल करण्यात आला. यावेळी तहसीलदार कार्यालय या ठिकाणी मतदार सुविधा कक्ष निर्माण करून शासकीय कर्मचाऱ्यांचे टपाली मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघामधील मिरज तहसीलदार विभागात 104 शासकीय कर्मचारी आणि इतर मतदारसंघातील 299 शासकीय कर्मचारी मतदान हक्क बजावणार आहेत. ही मतदान प्रक्रिया 3 दिवस सुरू राहणार असून आज शासकीय कर्मचाऱ्यांनी मतदान हक्क बजावला. त्याबरोबरच लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करावं असं आवाहन देखील करण्यात आलंय.
लोकशाहीतील एक महत्त्वाचा अधिकार तो म्हणजे मतदानाचा अधिकार. हा शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी या सर्वांना आपला मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून त्या त्या विभागामध्ये काम करणारे, त्या त्या जिल्ह्यामध्ये काम करणारे, त्या ठिकाणी त्यांची एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी SANGLI मिरज तहसीलदार कार्यालयामध्ये व्यवस्था केलेली आहे. पूर्वी बॅलेट पेपरच्या माध्यमातून, पोस्टाच्या माध्यमातून घरी मतपत्रिका यायची, ती व्यवस्था बंद करून तेच मतपत्रिका त्या ज्या ठिकाणी कर्मचारी काम करतात त्या तहसीलदार कार्यालयामध्ये तिथंच मतदान करून त्याच ठिकाणी पेटीत टाकून त्यांना मतदानाचा हक्क या ठिकाणी मिळावा असा हा एक वेगळा एक नवीन उपक्रम या ठिकाणी राबवून आम्हाला या ठिकाणी मतदानाचा अधिकार पहिला मान या ठिकाणी SANGLI जिल्ह्यातील मतदान करण्याचा मान मला मिळाला या ठिकाणी. त्यामुळं येथील तहसीलदार कार्यालय, परत कलेक्टर साहेब, सर्वच अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की आम्हाला शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मतदान करण्याचा अधिकार आम्हाला त्या ठिकाणी मिळाला, त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो.
मी सोलापूर जिल्ह्यातील आहे, पण मला इथं SANGLI जिल्ह्यामध्ये मी नोकरी करत असल्यामुळं 7 तारखेला मी मतदान करायला तिकडे जाऊ शकत नाही कर्तव्यावर असल्यामुळं. पण तरीसुद्धा मला इथं तहसील कार्यामध्ये खूप चांगली सुविधा करून दिलेली आहे मतदान करण्यासाठी. त्यामुळे मी माझ्या मत देण्यापासून मी वंचित नाही राहिले. तसंच मी मतदान केलेलं आहे आज, तुम्ही पण या आणि मतदान करा.
मी रफिक बाबालाल संधी, माझे गाव कळंबी, तालुका मिरज. मी सध्या शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळा सिद्धेवाडी येथे कार्यरत आहे. माझी इलेक्शनसाठी हातकणंगले मतदारसंघ म्हणजे शिराळा तालुक्यात आलेले आहे, पण मतदान माझं इथं असल्यामुळं आज तहसील ऑफिसमध्ये ते मतदानाचं सेंटर उपस्थित उभा करून दिलं, आम्हाला त्याची सोय करून दिली आणि पूर्वीपेक्षा पोस्टल मतदानापेक्षा अतिशय गोपनीयता वापरून काय ते मतदान आमचं आज घेण्यात आलं आणि SANGLI जिल्ह्यातलं पहिलं मतदान त्या लोकसभा SANGLIचं मतदान करण्याचा अधिकार मला मिळाला, हे मी माझे भाग्य समजतो. आणि ह्या मतदान वाढीसाठी आम्ही आजपर्यंत प्रयत्न केलेलेच आहेत आणि इथूनसुद्धा जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न जरूर करू. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.